उपवासाच्या दिवशीही तुम्ही हे लाडू खाऊ शकता. असे हे लाडू आहेत जे घरच्या फक्त तीन साहित्यामध्ये आपण बनवले आहेत. करायला अतिशय सोपे आहेत आणि जर हे उपवासाच्या दिवशी जर तुम्ही खाल्ले तर तुम्हाला खूप सारी ऊर्जासुद्धा मिळणार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी फायदेशीर असलेले हे लाडू कसे बनवायचे चला पाहूया. तर त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी भरून शेंगदाणे घेतले. आता हे शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे. तर तुम्हाला माहिती आहे का, शेंगदाणा हा जर नियमित खाल्ला तर त्यामुळे रक्तातलं हिमोग्लोबिन वाढतं आणि गूळ आणि शेंगदाणा जर एकत्र खाल्लं तर हाडे मजबूत होतात. तसंच सांधेदुखी, कंबरदुखी या सगळ्या समस्येपासून आपल्याला आराम मिळतो, कारण शेंगदाणा हा कॅल्शियमचा उत्तम असा स्रोत आहे. तर आता शेंगदाणे भाजताना मी इथे मध्ये मध्ये थोडासा पाण्याचा हपका मारते, त्यामुळे शेंगदाणे जे आहेत ते सगळ्या बाजूनी एकसारखे असे भाजले जातात. तर ही छोटीशी टीप आहे, ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता ह्या शेंगदाण्यामध्ये भरपूर सारं प्रोटीन, फायबर, विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आढळतं. त्यामुळे हा लाडू रोज खाल्ला तर त्वचा आपली एकदम छान तरुण दिसते, चेहऱ्यावर चेहरा आपला अगदी तेजस्वी आणि टवटवीत असा दिसतो. तर आता आपले शेंगदाणे जे आहेत तुम्ही बघाल ह्याचा रंग जो आहे तो थोडासा बदलला आहे आणि हळूहळू शेंगदाणा फुटायला सुद्धा लागलेला आहे. त्यावरून आपण समजू शकतो की आता शेंगदाणे अगदी व्यवस्थित भाजले घेतले. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्ही बघाल सहज अशी सालं निघतायत आणि रंगसुद्धा एकसारखा छान ब्राऊन असा आलाय. आपल्याला खूप जास्त हे शेंगदाणे जे आहेत ते काळपट असे भाजायचे नाही आहेत. तर आता आपण हे थंड करण्यासाठी एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि पूर्णपणे हे गार करून घेऊया. शेंगदाणे भाजण्यासाठी आपल्याला इथे सात ते दहा मिनिटं इतका वेळ लागलाय, पण शेंगदाणा अगदी सगळ्या बाजूनी एकसारखा असा भाजला गेलाय. आवाज तुम्ही बघाल किती व्यवस्थित येतोय, खमंग आणि कुरकुरीत असा भाजला गेलाय आणि सालंसुद्धा अगदी सहज अशी निघतायत. तर आता हे शेंगदाणे पाखडून मी याची सालं वेगळी करून घेणार आहे. शेंगदाण्यामध्ये फायबर आणि प्रथिनं हे रक्तातली साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. त्यामुळे ते योग्य प्रमाणात जर तुम्ही खाल्ले तर मधुमेह असणारेसुद्धा ह्याचं सेवन नक्कीच करू शकतात. तर हे सगळे शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरवून आपण त्याचं कूट करून घेतलं आहे. तर आता हे आपण ताटात काढून घेऊया. आपल्याला खूप जास्त हे बारीक करायचं नाही आहे, कारण नंतर पुन्हा एकदा आपण हे सगळं साहित्य एकत्र केल्यावर मिक्सरमधून हे फिरवून घेणारच आहोत. तर आता आपलं शेंगदाण्याचं कूट इथे तयार झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अजून एक जिन्नस दुसरा घालायचा आहे, तो म्हणजे डिंक. तर डिंकामध्ये सुद्धा भरपूर सारी ऊर्जा असते, त्यामुळे आपल्याला दिवसभर अगदी उत्साही वाटतं. तर आता हा डिंक जो आहे तो आपल्याला तुपामध्ये फुलवून घ्यायचा आहे. तर मी दोन चमचे एवढं तूप इथे घातलं आहे आणि छान हा डिंक आपण फुलवून घेणार आहोत.
तर तुम्ही बघितलं असेल, हे लाडू बनवताना आपण जास्तीच्या तुपाचा इथे वापर केलेला नाही आहे. फक्त दोन चमचे तुपामध्ये आपले हे जे लाडू आहेत हे तयार होणार आहेत. फक्त डिंक फुलवण्यासाठीच आपण इथे तुपाचा वापर केला आहे. तर आता डिंक जो आहे तो व्यवस्थित फुलवून घ्यायचा आहे. जर हा व्यवस्थित फुलवला गेला नाही तर ह्याचे जे काही दाणे आहेत हे खाताना, लाडू खाताना आपल्या दातामध्ये येतात आणि दाताला ते चिकटतात. त्यामुळे आपला डिंक जो आहे तो व्यवस्थित आपण इथे फुलवून घेतोय. तर हा डिंक खाण्याचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. ह्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पचनक्रियासुद्धा सुधारते. तसंच ह्याला कॅल्शियमचा उत्तम असा स्रोत म्हटलाय, म्हणून आपली हाडे आणि सांधेसुद्धा मजबूत करण्यासाठी आपल्याला ह्याचा उपयोग होतो. तसंच आपल्या त्वचेसाठी सुद्धा हा डिंक खूपच उपयुक्त असा आहे. तर आता इथे सगळा डिंक मी इथे तुम्ही बघाल फुलवून घेतलाय. आता हा डिंक गरम आहे म्हणून आपण हाताने न चुरता एक आपण ग्लास घेणार आहोत आणि ग्लासाच्या मदतीने आपण हा डिंक थोडासा चुरून घ्यायचा आहे. अगदी हलके हलकेच आपण हे व्यवस्थित चुरून घेणार आहोत. हे करताना आपल्याला समजेल की ह्यामध्ये एखादा डिंक जो आहे तो अख्खा राहिलेला आहे, म्हणजे न फुलता तसाच राहिला असेल तर तो आपल्याला लगेच कळून येतो. अगदी हे बारीक करण्याची गरज नाही, कारण आता आपल्याला मिक्सरमधून हे सगळं मिश्रण एकत्र आपण फिरवून घेणारच आहोत. तर आता हा डिंक जो आहे हा आपण शेंगदाण्याच्या कूट जे केलं होतं त्यामध्ये घालून घेतला आहे. तर आता आपल्या लाडूमध्ये आपण थोडीशी वेलची पावडर इथे ॲड केली आहे आणि त्यानंतर आपण ज्या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीच्या प्रमाणात आपण किसलेला गूळ जो आहे तो आपण घेतलेला आहे. पूर्वीच्या काळात लहान मुलांना सुद्धा गूळ शेंगदाणे खायला दिले जायचे, कारण त्याचे बरेच सारे फायदे आपण आता बघितलेच आहेत. पण आता हल्ली मात्र मुलांना गूळ शेंगदाणा किंवा चणे शेंगदाणे खाऊ म्हणून खूपच कमी खायला मिळतात. तर अशा वेळेला तुम्ही हा जर लाडू बनवून ठेवलात आणि तो जर एक लाडू मुलांना दररोज दिला तर त्यांचंसुद्धा चांगल्या पद्धतीने पोषण होईल. तर आता हे हलक्या हाताने सगळे तिन्ही जिन्नस आपण एकत्र केलेत. तुम्ही बघितलं ना किती सोपं आहे हे सगळं. आणि उपवासाच्या दिवशीसुद्धा तुम्ही हे लाडू अगदी झटपट करून खाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला उपवासाच्या दिवशीसुद्धा अजिबात थकवा वाटणार नाही, खूप ऊर्जा तुम्हाला मिळेल. तर आता हे सगळं मिश्रण एकत्र केल्यानंतर आपण पुन्हा हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्यामध्ये घातलेला गूळ, शेंगदाणे आणि त्याचबरोबर डिंक अगदी व्यवस्थित एकजीव होईल. तर आता इथे आपण मिक्सरमधून हे फिरवून घेतलंय. आता उरलेलं जे मिश्रण आहे ते पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून हे पण फिरवून घेऊया.
तर अगदी झटपट असे हे आपले लाडू तयार होतात. तर तुम्ही बघितलं सगळं आपण व्यवस्थित दोन्ही आपले मिश्रण जे आहे ते दोन वेळा मी मिक्सरमधून फिरवून घेतलेत. तर आता हे ताटामध्ये मी काढून घेते आणि लगेचच आपण आता ह्याचे लाडू वळायला सुरुवात करणार आहोत. तर हे मिश्रण तयार केल्यानंतर तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता आणि कधीही गरजेप्रमाणे ह्याचे लाडूसुद्धा वळून घेऊ शकता. अगदी सहज असे पटापट लाडू वळले जातात. तुम्ही ह्यामध्ये गोडासाठी गुळाच्या ऐवजी खजुराचा सुद्धा वापर करू शकता. अगदी छान असे आपले ते लाडू पटापट बनवून तयार होत आहेत. तर अगदी उपवासाच्या दिवशी मूठभर का होईना तुम्ही शेंगदाण्याचा वापर आपल्या आहारामध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये नक्कीच करा, त्याचे खूप सारे फायदे तुम्हाला होणार आहेत. तर आता इथे अगदी शेवटचा लाडू तुम्ही बघाल वळेपर्यंत आपलं जे मिश्रण आहे ते जशान तसं आहे, अजिबात ड्राय झालेलं नाही आहे. कारण शेंगदाण्याला स्वतःचं तेल सुटतं आणि त्यामुळे आपल्याला जास्तीचं तूपसुद्धा इथे वापरायला लागत नाही. तर आपले सगळे लाडू इथे वळून तयार झालेत. दिसायला जितके सुंदर दिसत आहेत ना तितके खायलासुद्धा अगदी चविष्ट असे लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल ना तर नक्की बनवून बघा आणि ते कसे झालेत हे मला कमेंट्समध्ये सांगा. तर आता एक लाडू तुम्हाला मी इथे दाखवते. आतमधून एकदम छान रवाळ झालेला आहे आणि इतके सॉफ्ट होतात की तुम्ही अगदी जिभेवर ठेवल्यानंतर ते लगेचच विरघळतात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका.